लगाओगे. आजचे नवभारत अभियान तर्फे आपण इथे अ, आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. काय मागणी त्याबद्दल?
नवभारत अभियानच्या वतीनं आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेरोजगारांच्या असणाऱ्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्यात आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की साठ ते सत्तर वर्षांपासून सबंध महाराष्ट्रामध्ये गायरानधारक जमिनी कसतायत, परंतु इथं असणारे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, तलाठी असेल, मंडळाधिकारी असेल, नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, हे जाणून बुजून यांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि यांच्या नावावर सातबारे वितरित होऊ नये या पद्धतीनं काम चालू आहे शासनाचं. दुसरा विषय असा की बेरोजगारांसाठी आपण शेंद्रा आणि बिडकीन डी एम I C मध्ये प्लॉटची मागणी केली. त्यासाठी जी सबसिडी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रोत्साहन योजनेची, ती तात्काळ वितरित करण्यात यावी. तसेच शासनाच्या अंतर्गत ज्या विविध शासकीय कर्ज योजना आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. तसेच ज्या जाचक अटी आहेत बँकांच्या त्या शिथिल झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर सिबिल स्कोअरची जी अट आहे, गुजरात राज्यामध्ये सिबिल स्कोअर नसताना महाराष्ट्र राज्यामध्ये सिबिल स्कोअर का लागू केलेला आहे? एखाद्याने जर दोन हजार तीन हजार रुपये थकवले तर शासन त्यांना सिबिलमध्ये टाकतंय. म्हणजे हे सरळ सरळ गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याची पॉलिसी, छुपी पॉलिसी शासनाची चालू आहे. या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्याचबरोबर ज्या पद्धतीने तेलंगणा सरकार दहा लाख रुपये ना परतावा वाटप करतंय, त्या पद्धतीने महाराष्ट्र राज्याने देखील दहा लाख रुपये ना परतावा इथे असणाऱ्या मागासवर्गीय तरुण आणि तरुणींना वाटप करावे. तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळाअंतर्गत पंधरा लाख रुपये बिनव्याजी इथं असणारं महाराष्ट्र शासन करतंय. अन्य महामंडळाच्या तरुणांना देखील जे बेरोजगार असतील, तरुण असतील, तरुणी असतील, त्यांना पंधरा लाख रुपये बिनव्याजी वाटप केले पाहिजेत आणि त्यांना उद्योजक घडवलं पाहिजे. या अशा विविध मागण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो आहोत.
जिल्हा आणि जिल्ह्याभरातील आणि शहरातील जे स्वस्त धान्य दुकानाचा अनगोंदी कारभार चालू आहे ते पण मुद्दा मांडलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
एकीकडे आपण बघितलं तर सबंध जिल्ह्याची लोकसंख्या ही चाळीस लाख आहे आणि ग्रामीणची लोकसंख्या वीस लाख, शहराची लोकसंख्या वीस लाख. तर स्टॅटिस्टिकली बघितलं तर सोळाशे सोळा दुकानं ग्रामीणमध्ये आहेत आणि दोनशे दुकानं फक्त शहरामध्ये आहेत. आमचं असं म्हणणं आहे की दोन्हीकडेही समान व्हावेत. किमान महिला बचत गटांना, पुरुष बचत गटांना पाचशे दुकानं हे शहरामध्ये वितरित करावेत अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर एक मालक चालवतो दुसराच, असे बरेच दुकानं आहेत की ज्याचं अगदी अनागोंदी कारभार चालू आहे. अन्य लोकांना काहींना थंब बसत नाही म्हणून ते धान्य तसं ठेवलं जातं आणि ते कुठं काळ्या बाजारात विकलं जातं. असे वेगवेगळ्या प्रकारचे अगदी इलिगल ऍक्टिव्हिटीज रेशन दुकानामध्ये चालू आहेत.
बरं, याच्या अगोदर पण मोठे मोठे आंदोलन झाले राशन दुकानावर संदर्भामध्ये, सरकारने काही दखल घेतली नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही, मुळात झ- झालं असं की सरकारचे सरकार ही गेंड्याची कातडी पांघरून बसलेलं आहे.
शासनाला याबद्दल काहीच घेणं नाही आहे. त्यांची असणारी जी शासन प्रशासन हातमिळवणी करून हे सगळं चालू आहे.
आपल्या आंदोलनाची पुढची भूमिका असणार मार्ग?
यानंतर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही मंत्रिमंडळावर या प्रश्नांसाठी मोठ्या स्वरूपात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट जगन साळवे, नवभारत अभियान मुख्य समन्वयक.